येत्या 15 जानेवारी रोजी होणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या रणांगणात आता खऱ्या अर्थानं रंग भरलाय. मंगळवारी उमेदवारी अर्ज भरण्याच्या अंतिम दिवशी नाशिक रोड परिसराचं वातावरण एखादी शाही सणासारखी दिसून आले. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी केलेले अभूतपूर्व शक्तीप्रदर्शन, ढोलताशांचा गजर आणि गुलालाची उधळण यामुळे नाशिक रोड परिसर अक्षरशः दुमदुमून गेलेला होता. प्रभाग 17 दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. प्रभाग 17मध्ये राजकीय वातावरणात कमालीची उष्णता जाणवत आहे. भारतीय जनता पक्षातर्फे दिनकर आढाव, प्रशांत दिवे, शोभा सातभाई आणि नीलम गडाख यांनी रणशिंग फुंकले, तर त्यांनी टक्कर देण्यासाठी शिवसेना ठाकरे गटकडून शैलेश ढगे, मंगला आढाव, मंगेश मोरे आणि प्रमिला मैद मैदानात उतरले आहेत. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गट देखील मागे नसून राजेश आढाव, विजया डावरे, राहुल कोथमिरे आणि सुशीला लोखंडे यांनी शड्डू ठोकले आहेत. वंचित आघाडीतर्फे संदीप काकळीज यांनीही आपली उमेदवारी दाखल करत लढत रंगतदार केली आहे. प्रभाग 18 उमेदवारीचा सस्पेन्स आणि राजकीय ड्रामा. या प्रभाग सध्या सर्वाधिक चर्चेत आहे. भाजपमध्ये विशाल संगमनेरे, शरद मोरे, ज्योती माळवे आणि सुशीला बोराडे यांनी अर्ज भरले आहेत. तर शिवसेना शिंदे गटकडून सुनील बोराडे, रंजना बोराडे आणि आशा पवार यांच्यासह शीतल ताकाटे व सुनीता भोजने या दोन्ही महिलांना एबी फॉर्म देण्यात आल्याने नक्की उमेदवारी कोणाची यावर आज शिक्कामोर्तब होणार आहे. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटकडून चित्रा ढिकले, संजय ढिकले, प्रशांत भालेराव आणि रोहिणी पिल्ले यांनी, तर मनसेनेही आपली ताकद दाखवून दिली आहे. प्रभाग 19 महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचा सामना. प्रभाग 19मध्ये काट्याची टक्कर पाहायला मिळणार आहे. भाजपने योगेश ताजनपुरे, स्वाती वाघचौरे आणि हेमांगी भागवत यांना संधी दिली आहे. शिंदे गटाकडून पंडित आवारे, जयश्री खरजूल आणि विशाखा भडांगे मैदानात आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट शाखेकडून शोभा आवारे, शीतल साळवे, सचिन आहेर यांनी अर्ज भरलेत. त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटचे योगेश भोर, भारती ताजनपुरे, रुचिका साळवे यांनी कंबर कसली आहे. प्रभाग 20-21 निष्ठा आणि बंडखोरीचा. प्रभाग 20मध्ये भाजपतर्फे संभाजी मोरुसकर, सीमा ताजने यांच्यासह सतीश निकम आणि जयश्री गायकवाड रिंगणात आहेत. येथे शिवसेना ठाकरे गट हेमंत गायकवाड, योगिता गायकवाड, अश्विनी पवार, गायत्री गाडेकर यांच्या माध्यमातून जोरदार लढत देईल. तर शिंदे गटाने कैलास मुदलिया, सुप्रिया कदम, दुर्गा चिडे आणि PK Bagul यांच्यावर विश्वास दाखवलाय. प्रभाग 21 भाजपने नितीन खोले, श्वेता भंडारी, कोमल मेहरोलिया आणि जयंत जाचक यांना उमेदवारी दिली आहे. शिंदे गटानं सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, ज्योती खोले आणि नयना वाघ यांनी संधी दिली आहे. तर ठाकरे गटाकडून प्रशांत जाधव, सुधाकर जाधव, अश्विनी आवटे आणि अनिता निकाळे यांनी बहुजन समाज पार्टीचे लालचंद शिरसाट यांनी आव्हान उभे केले. प्रभाग 22 हाय व्होल्टेज लढत. प्रभाग 22मध्ये खऱ्या अर्थानं राजकीय कस लागणार आहे. भाजपतर्फे श्याम गहाड, सुनीता कोठुळे, नयना घोलप आणि मनीषा अमित जाधव हे उमेदवार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटकडून विक्रम कोठुळे, गणेश खरजूल, संध्या पवार आणि मोनाली कोरडे यांनी अर्ज दाखल केलेत. तर शिवसेना ठाकरे गटकडून केशव पोरजे, योगेश गाडेकर, संजीवनी हंडोरे आणि वैशाली दानी यांनी अर्ज भरून विजयाचा दावा केलेला आहे.
निर्भिड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी Bhaskar Salve, Nashik road.
Republican party of इंडियाच्या वतीने प्रभाग क्रमांक 17 अ मधून मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशाने आणि निरीक्षक काकासाहेब खंबाळकर यांच्या आदेशाने प्रभाग क्रमांक 17 भीमनगर जेल रोड या प्रभागातून RPIच्या वतीने माझा नामनिर्देशन अर्ज दाखल केलेला आहे. जनतेने मला या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा या महानगरपालिकेवर फडकावा अशी सर्व कार्यकर्त्यांना, बहुजन समाजातील सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मी हात जोडून विनंती करतो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला या ठिकाणी मित्रपक्षाने जोडीला घेतलं नाही किंवा त्यांना विचारलं नाही काही. त्या अनुषंगाने आठवले साहेबांचा आदेश पाळून, शिरसवाद्य मानून आदेश आणि काकासाहेब खंबाळकर यांचा आदेश पाळून मी या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे 2 ते 3 फॉर्म भरलेले आहेत आणि माझा स्वतः 17 नंबर या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. तरी जनतेने माझ्या सहानुभूतीपूर्वक दलित मागासवर्गीय आंबेडकरी समाजाने विचार करावा आणि भरघोस मताने मला निवडून द्यावं हीच या ठिकाणी आशा बाळगतो. जय भीम, जय बुद्ध.
चव्हाण. मी कैलास मारुती चव्हाण, प्रभाग क्रमांक 21मध्ये OBCमध्ये ब मध्ये उमेदवारी करत आहे, प्रहार जनशक्ती पक्ष बच्चू कडू यांच्यातर्फे. तर मी सर्वसाधारण व्यक्ती आहे. आजकाल जे घडलं नाही ते घडवायचं, कारण आमदार खासदार यांचीच मुलं होतात, त्यांचीच मुलं होतात, नगरसेवकचे नगरसेवक होतात, सर्वसाधारण व्यक्ती होत नाही. जसं बाबासाहेब आंबेडकरांनी महामानवाने संविधान बनवलं, संविधान यासाठी बनवलं की सर्वांना लढण्याचा अधिकार आहे. पूर्वी जसे राजे महाराज होते त्यांचीच मुलं राजे व्हायचे. आता पण तीच आली प्रथा, नगरसेवकांचीच मुलं नगरसेवक होतात, आमदारांचीच मुलं आमदार होतात, खासदारांची मुलं खासदार होतात, त्यांच्या नातेवाईक, त्यांचे रिलेटिव्ह. सर्वसाधारण व्यक्ती कधी होऊ शकतो? सर्वसाधारण व्यक्तीला चान्स कधी मिळू शकतो? आम्ही पण शिकलेले, एज्युकेटेड, आम्हाला पण संधी द्या. जरी आम्ही अपंग आहे, खाली करा, जरी आम्ही अपंग आहे पण तरी आम्हाला देवाने बुद्धी दिली, बाबासाहेबांनी पेनाचा वापर केला, आम्हाला पण एक संधी द्या जनतेची सेवा करण्यासाठी. आमदार खासदार नगरसेवक हे जनतेचे नोकर आहे, जनतेच्या कामासाठी, जनतेच्या हितासाठी त्यांना निवडून दिलं जातं. पण जनता मालक आहे, पण कदाचित असं होऊन जातं की नगरसेवकच मालक होऊन जातो. यावेळेस सर्व जनतेने जागं झालं पाहिजे की सर्वसाधारण कुटुंबातले जे शिकलेले सवरलेले एज्युकेटेड मुलं आहेत त्यांना तुम्ही निवडून द्या, जे काही पुढे हे करू शकता. पूर्वी जसे राजे महाराज होते त्यांचे मुलं होतं ते, आता ते तसं न होता ज्यांना खरोखर नॉलेज आहे, ज्यांना खरोखर करू शकतात त्यांच्यासाठी तुम्ही योगदान करा. आपलं वोट विकू नका, आपलं वोट अनमोल आहे. तर मी कैलास चव्हाण, प्रभाग क्रमांक 21मधून उमेदवारी करत आहे, OBCमधून प्रहार जनशक्ती पक्षापासून. मला प्रचंड मताने विजय करा, एक संधी द्या तुमचा जनतेचा नोकर होण्यासाठी.